नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण माधुरी. चला मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही सुद्धा मजेतच आहोत आणि कामं वगैरे माझी सगळी झालेली आहेत. तर मी डोक्याला मेहंदी लावली होती, तेच मेहंदी धुतली, डोकं धुतली आणि डोकं पुसून वगैरे घेते. तर रुद्रांशसुद्धा शाळेत गेला, रुद्रांशचे पप्पा पण आपल्या कामावरती गेले. आणि आजकाल रुद्रांशला शाळेत जावं नाही वाटत, कारण त्याची क्लास टीचर पण बदलली, क्लासरूम पण बदलला आणि 2 महिने मुलांनी आराम घेतला, त्याच्यामुळे तर त्याला अजिबात जावं नाही वाटत. पण आता होईल ॲडजस्ट. मुलं सुरुवातीला नाटकं करतातच, पण आधी करत नव्हता आणि ह्या वर्षी करतो. कसं लहान मुलांना पण मनासारखं झालं तर त्यांना छान वाटतं. आणि आता फर्स्ट स्टँडर्डला गेला, त्याच्यामुळे अभ्यासही थोडासा वाढला, त्याच्यामुळे पण त्याला करमत नसेल आणि जावंसं वाटत नसेल शाळेत, माहीत नाही. पण होईल आता, त्याला समजावून सांगते मग मी, शिकला नाही, पैसे नाही, चांगला माणूस नाही बनत, मग नोकरी नाही लागत, पैसे नाही भेटत मग आपल्याकडे, मग पैसे नसले तर आपण सगळं काही करू नाही शकत. म्हणजे असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने समजावून सांगितलं तर मग शांत बसतो, मग जातो वगैरे शाळेत. शाळेत जायच्या वेळेस 2-3 दिवस नाटक चालू आहेत. आता किती दिवस नाटक करतो माहीत नाही, पण जेव्हा शाळेतून येतो मग आजचा दिवस कसा गेला, शाळेत कसं वाटलं, छान वाटलं की कसं वाटलं असं विचारलं तर छान वाटलं म्हणतो आणि छान येतो शाळेतून, मूड फ्रेश असतो. पण जायच्या वेळेसच डोळ्यातून आसू पाडत जातो आणि आपला पण इलाज नाही. मग एकदा का मुलांना आपण घरात ठेवला तर मग त्यांना तशीच सवय लागते ना, म्हणून मग रोज पाठवणंसुद्धा गरजेचं आहे. आणि मी पाठवतेच बळजबरीने, थोडंसं समजूतपणाने, समजूतपणा घेतला, समजावून सांगितलं व्यवस्थित मुलांना तर मुलंसुद्धा ऐकतात, नाही ऐकत असं नाही, पण जायच्या वेळेस थोडे तरी आसू येतातच त्याच्या डोळ्यामध्ये. आणि नंतर करायचं होतं मला दळण, आणि पाऊस तर एवढा कंटिन्यू चालू आहे आमच्याकडून, जवळपास शुक्रवारपासून आहे आणि आत्ता ह्या शुक्रवारला 8 दिवस झाले. तर 8 दिवसापासून पाऊस चालू आहे, अजिबात थांबायचं नाव घेत नाही. 4-5 दिवस तर इतकी झड होती, अजिबात थेंब तुटत नव्हता. थोडंसं कमी व्हायचा, थोडंसं जास्त व्हायचा, असं यायचा. आणि दळण वगैरे पण संपलं होतं माझ्याकडे, गव्हाचं पीठ, आणि या पावसामध्ये कसं न्यायचं असा पण जरा विचार येत होता, छत्री पकडायची की डब्बा पकडायचा. आपण आता टिफिनला लागतेच रुद्रांशला वगैरे, आणि घरी पण लागते ना चपात्या. तर मग नेली मी, न्यायसाठीच दळण करून ठेवते. तर हे राशनचे गहू आहेत, आम्हाला राशन भेटत नाही, पण सासू सासऱ्यांच्या, जाऊ भासऱ्यांचा नावाचा मिळतो. तर माझी जाऊ नागपूरला राहते, ते काही नेत नाही. मग आम्ही आता बऱ्याचदा गावावरून आणतो. आम्ही दुसरीकडे राहत होतो तेव्हा नाही आणत होतो, आता थोड्याशा जवळपास आलो आहे तर तांदूळ गहू दोन्ही पण आणतो. म्हणजे पेपर गाडीमध्ये आमचे सासरे पाठवतात. आणि राशनचे गहू आहे तर इतके खगाने होते, कधी कधी चांगले येतात पण कधी कधी एकदम खराब येतात आणि त्याच खराब्यामधून होते. पण केली मी गहू नीट आणि ते नीट करायला भरपूर वेळ लागला मला.
चांगले असतील तर पटकन होतात, नाहीतर मग काय कंबरदुखी वैतागवानीच गोष्ट असते. पण फेकून द्यायची तर गोष्टच नाही, अन्न आहे शेवटी, मग करावंच लागतो. आणि केलो आम्ही, घ्यायला गेलं तर बरेच पैसे जातील. आणि हे मिळत आहेत रॅशनच्या. एक तर सासू वगैरे माझी पोळ्या करत नाही आणि शेतीची कामं पण भरपूर असतात त्यांना. आणि आमच्या भागामध्ये कसं भात जास्त चालतो, भाताला महत्त्व आहे, म्हणजे भात जास्त खातात, पोळी असली नसली तरी काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे मग आम्ही गहू आणतो, तर तेच गहू निवडते आणि संध्याकाळी दळण घेऊन जाणार. तसं तर रुद्रांशची यायची पण वेळ झाली, मी गहू निवडतच असेन त्याच वेळेस तो येणार आणि खरंच तसंच झालं, मी निवडतच होती आणि त्याच वेळेस आला. मग तो तर खेळायलाच बसतो, गहू तांदूळ बघितलं की ते पायली पावामध्ये भरायचं, खेळायचं, त्याचं तेच चालू असतं. बाजार करून आणणे, दळण वगैरे ही सगळी कामं मलाच करावी लागतात. एकतर आपल्या नवऱ्याची 24 तासची ड्युटी आहे, त्यांना तर अजिबात वेळ नसते. आणि दूर गिरणी दूर असली जवळ असली तरी ते माझेच कामं आहेत, दळण वगैरे आणायचं, बाजार आणायचं, हे कामं मीच करते. कारण आपणही समजून घेतलं पाहिजे. आपण माझ्याकडे जसा घरातील काम करायचं आणि रिकामा वेळ असतो, त्यांना तसा नसतो. 24 तास जेव्हाही फोन आला काही आलं तर मग जायचं आपल्या ड्युटीवर. मग त्यांना मी सांगत बसत नाही किंवा ते न्यायच्या वेळेवर सुद्धा हजर नसतात. मग काय करायचं, आपणच घेऊन जायचं. मग किती असू दे काही असू दे, हे माझं आहे फिक्स आणि ते माझ्याच वाट्याला येतं. पाऊस चालू आहे आणि अशा पावसाळ्याच्या सुरुवातीला आमच्या भागामध्ये भोंबोळ्या निघतात, ते खूप प्रसिद्ध असतात, टेस्टीसुद्धा असतात आणि तेवढेच महागसुद्धा असतात. तर आता ते निघणार आहेत. पावसाळ्यामध्ये चांगल्या चांगल्या भाज्या वगैरे पण खायला मिळतात आपल्याला, नाही का, जे नैसर्गिक पद्धतीने उगवतात, निसर्ग आपल्याला देतो, ते खायलासुद्धा मिळतात आपल्याला. म्हणजे पावसाळा सुंदर पण आहे आणि तेवढाच थोडासा कंटाळवाणासुद्धा आहे. पाऊस आला तर कपडे वगैरे सुकवायची पंचायत येते. पावसात बाहेर निघायची किंवा बाहेर फिरायची इच्छा होत नाही. तर पाऊस आलंच नाही तर मग आपल्याला पाणी वापरायचं पाणी किंवा प्यायचं पाणी कसं मिळेल? 3 पायल्या गहू स्वच्छ करून घेतला आणि 3 पायल्या गहू स्वच्छ करायला किती वेळ लागला मला, 4-5 तास लागले जवळपास, कारण त्याच्यात माती दगड पण होते थोडेसे, ते सगळं बघावं लागलं. आणि रुद्रांश आला तर आता बघा, रुद्रांशचा आता कारभार त्यालाच करायचं असतं काही ना काही, आणि तो नसल्यावरच मी दळण वगैरे करते. लहान होता तेव्हासुद्धा तसंच करायची आणि आता पण, नाहीतर त्याचं वेगळंच काहीतरी चालू असते, उद्योग वाढवायचे कामं.
काल संध्याकाळी मी मस्तपैकी कढीपत्त्याचं झाड लावलं, तर एकच नाही लावलं, 3 ठिकाणी लावलं एका कुंडीमध्ये आणि सगळ्या ठिकाणी 2-2 झाडं आहेत. आता कुठला जगणार, कुठला वाचणार, कुठला मरणार, म्हणून मग मिळाले जास्त तर आणले आणि एकाच कुंडीमध्ये लावले. आणि इथं माझं खायचं झाडाचं पान होतं, म्हणजे खायच्या पानाचा वेल होता, तो सगळा मेला. आणि इथे मी लावली आहे कोथिंबीर, कोथिंबीर म्हणजे मिरचीचं झाड लावली. आणि हे भेंडीचे किंवा असे जे हिरवा पालेभाजी असेल तो मी कुंडीमध्येच टाकते, म्हणजे तो सडून गलून जातो. इथे सुद्धा आज मी दुधीची भाजी केली होती, ते टाकली, म्हणजे सगळा तो पालापाचोळा सडून गलून जातो हिरवा भाजीपाला. त्याच्याने खत पण मिळते. तसं तर खत करायला पाहिजे, माती आणि जे काही आपण भाजीपाल्याचे साल वगैरे असतात, पानं वगैरे असतात, पण त्याच्यासाठी मग जास्त माती पण पाहिजे, म्हणजे थोडी जास्त माती पाहिजे आणि ठेवायला पण जागा पाहिजे. आणि आता इकडे पावसाचे दिवस आहेत, मग इकडे तर पाऊस लागतो, म्हणून मी काय करत नाही, डायरेक्ट तसंच सिलटे वगैरे असतील, साल असेल ते मी डायरेक्ट कुंडीमध्ये टाकते. तसंही ते सडूनच जातात. इथे पण मी केळीचे साल, दुधीचे साल, भेंडीचे वगैरे सगळे साल याच्यामध्ये टाकले होती, ते सगळे मुरले, त्याच्यात सडले. तर ती पण माती छान आहे, ती पण माती कुठल्याही झाडाला लावता येईल. आणि तसं इथे पण दोन कुंड्या मी घेतलेल्या आहेत, ठेवलेल्या आहेत. आता बघू कुठले कुठले झाड लावायचे आणि काय करायचे. मेन म्हणजे कढीपत्त्याचं झाड, एक जास्वंदाचं झाड मला लावायचं आहे. तर जास्वंदाचं चांगलं झाड मिळेल तर मी आणणार आणि लावणार.
हां, व्हेरी गुड. 20, फक्त 20 लिहायचा. TWENTY, 20. सगळ्यामध्ये 20 20 येणार. आणि मग 21, मग इथं 1, 22, टूची स्पेलिंग लिहायची. 20 सगळ्यामध्येच येते इथपर्यंत, 30 सोडून 29पर्यंत 20 स्पेलिंग एकसारखी येते. फक्त त्याच्यात ONE 1, TWO 2, THREE 3, FOUR 4 ऐसा लगाना है. जो एक वाला फाडा आहे ना, तो तिथल्या तिथेच लावायचा आहे. म्हणजे सारखीच स्पेलिंग आहे, फक्त लक्षात ठेवायचा, ट्रिक लक्षात ठेवायची.
मग नाही का थ्रीची बिन नाही, मग नाही का फोरची, मग 50ची, मग मग 70ची, 80ची, 90ची और पूरी 100.
हां. हां, 60ची, हां.
100 की बिन नहीं क्या O N E 1 वहाँ पे निकाल.
हां, घे. लिहा, चला पटपट लिहा व्यवस्थित. एक संपला की एक लिहायचं, थांबायचंच नाही. थांबला ना, रुक रुक के लिखो तो आलस आता है. कंटिन्यूटी चाहिए लिखने में. एक लिखे दूसरा लिखना, एक लिख के हो गया दूसरा लिखना, दूसरा लिखे तीसरा लिखना.
ऐसे मुट्ठी बांध के.
चलो, ऐसा मुट्ठी बांध के क्या करूँ मैं?
इसको नहीं क्या, मुट्ठी बांध के नहीं क्या, ऐसे हाथ लगा, ऐसे.
हाँ, चलो लिखो, TWENTY.
W.
हाँ, बोल बोल के लिख, ध्यान में रहता है फिर.
N T Y.
Y. अभी टू की स्पेलिंग लिखो, 22. अभी लिखो, 20 लिख के हो गया, अभी टू की स्पेलिंग. Very good.
W E
टूची spelling काय येते, काय येते?
20.
21 लिहा. अक्षरातही लिहायचे असते.
22.
22, TWO. लिही, व्यवस्थित लिही. छडी पण घेऊन बसते मी. हा, व्यवस्थित नाही लिहिलास, नाही पटपट लिहिलास नाही तर ही मग छडी, रुद्रांशला छडीने मार पण भेटते.
टू.
बहाणे खूप असतात त्याचे. हा, लिहायच्या वेळेस लघवी लागली, असा लागला, तसा लागला, हात दुखते, मग मी इकडे जाऊन येतो. आता बहाणे नाही करत. आता फर्स्ट स्टँडर्डमध्ये गेलास ना, म्हणून पटपट लिहायचं असते. आता बहाणे नाही करायचे.
शाळेतून आल्यानंतर 1 ते 2 तास तो TV बघतो आणि त्याच्यानंतर मी अभ्यास घेते. तर जवळपास 5ला आम्ही अभ्यासाला बसतो, तर तो 7:30, 7:45 वगैरे वाजवतो, म्हणजे माझ्या स्वयंपाकाच्या वेळेपर्यंत. आणि कधी कधी काय करते, स्वयंपाक पण करते आणि होमवर्क पण, पण त्याला भरपूर वेळ लागते. 3 ते 4 तास तो होमवर्क घ्यायला लावतो, म्हणून मग एवढा वेळ तर त्याला द्यावाच लागतो. आणि हळूहळू लिहितो. शाळेत पण हळूहळू लिहायचं, हळूहळू खायचं, हेच चालू असते. आणि त्याच्यामुळेच त्याला शाळेत पनिशमेंट मिळते आणि मग त्याला शाळेत जायचं नसते. असं आहे रुद्रांश.
तरी चटपटा खायची इच्छा झाली तर घरीच मस्त असे पॉपकॉर्न बनवले बघा. पॉपकॉर्नचे मके होते आणि मसालासुद्धा होता, तर मी बनवले पॉपकॉर्न आणि रुद्रांसाठी बनवते रुद्रांशची स्टँडिंग लाईन. हे मोठे नेऊन ठेव, तुझे इथं ठेवलास, नेऊन ठेव. बनवते बनवते, थांब. काल पॉपकॉर्न बनवली होती, त्याच्यात ना मीठ आणि मसाला जास्त झाला होता. आज बनवली तर जरा फिक्के झाले, कमी टाकली तर. आणि इथे हे बॉईल करून ठेवली रुद्रांशची स्टँडिंग लाईन. मला चटपट खायला आवडते काहीतरी. मी आता थोडंसं म्हटलं बनवूया, असं नेहमी कोण खाते, कधीतरी. तर आता रुद्रांसाठी स्टँडिंग लाईन आहे बघा. कॉर्नफ्लॉवर, तर मी किराणामध्ये पावभर कॉर्नफ्लॉवर घेऊनच येते. कशासाठीच नाही लागत उपयोगाला, फक्त हे रुद्रांसाठी हे फ्राईज करायचे असतात ना, त्यावेळेसच लागतात. तर इथे थोडासा ॲड केला मी, आता मिक्स करून घेते आणि थोडासा आता रेस्ट करायला ठेवते. बटाटे आणले ना 1 किलो बाजारातून, तर भाजीमध्ये कमी पडतात आणि ह्याच्यामध्येच जास्त पडतात. मग काय, आता मुलांना बाहेरचं खाण्यापेक्षा मग घरीच करून दिलेलं बरं. चला, मी आता छान दोन हाताने थोडंसं असं प्लेटला हातात घेते आणि मिक्स करून देते. एका हाताने काय आहे ना, मोबाईल पकडला आहे त्याच्यामुळे. तर रुद्रांशचे ऑल टाईम फेवरेट आहेत. आधी पॉपकॉर्न पण आणत होती मी. हां, ते ॲक्टिव्ह पॉपकॉर्न 10 रुपयाला मिळते ना, ते पॅकेट आणत होती. आजकाल तो खातच नाही पॉपकॉर्न, हे सगळं खातो. तर जाऊ द्या, त्या मुलांचं कसं चॉईस बदलत असते आणि मी माझं खात पण आहे आणि करत पण आहे.
रुद्रांशला खायला फ्रेंच फ्राईज बनवून दिले, त्याच्या भाषेमध्ये स्टँडिंग लाईन, तर त्याला बनवून दिले अभ्यास करता करता आणि नंतर खाऊन झाल्यानंतर अभ्यासाला लागला. तर अशी असते आमची दिनचर्या. आणि आता शाळा चालू झाल्यानंतर तर असंच असते संध्याकाळचं चित्र आमच्याकडे. अभ्यास घ्यायचं ते पण 3-4 तास, थोडासा असेल तरीसुद्धा. आता त्याची स्पेलिंग चालू आहेत, 20, 21, 31, 41, हे सगळं 100पर्यंत. आणि इतके हार्ड आहेत, म्हणजे हार्ड तर नाही आहेत, पण ते आता पहिल्या वर्गाच्या मानाने हार्डच आहेत, कारण स्पेलिंग भरपूर लांब असते आणि एवढं लक्षात राहत नाही. पण थोडंसं असं ट्रिकने शिकवलं की पटकन लक्षात राहतात. तर मी माझ्या मुलाचा अभ्यास मी घरीच घेते, ट्युशनला वगैरे पाठवत नाही.
आणि त्याच्या सोयीनुसार घेते. कंटाळा आला तर थोडंसं स्टॉप करते आणि परत थोडंसं असं इकडे तिकडे फिरून येतो किंवा फ्रेश होतो. त्याच्यानंतर परत अभ्यासाला सुरुवात करते. तर मुलांच्या पद्धतीनेच केलं ना तर मुलांच्या लक्षातसुद्धा राहते अभ्यास. तर माझा लहान मुलगा आहे, तर मी अशा पद्धतीने अभ्यास घेते.